नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. आज महा अष्टमी आहे आणि आज माझी सकाळची पूजा दाखवत आहे. हा अखंड दीप आहे. इथं दुर्गा सप्तशतीचं हे पठण आहे. इथं बुक ठेवलेलं आहे आणि माझं 8 दिवसाचं धन कसं उगवलं हे मी तुम्हाला दाखवत आहे. इथं पार्वती मातेची मूर्ती ठेवलेली आहे आणि विड्याच्या पानावर ठेवल्यामुळे विड्याचे पानं 8-9 दिवस झाले आता सुकल्या गेलेले आहेत. तर आता उद्या महाअभिषेक असतो माझ्याकडे दसऱ्याच्या दिवशी. आणि हे माझं बघा धन किती सुख, खाली बिलकुल बुरशी आलेली नाही, माती एकदम सुटसुटीत आहे आणि धन माझा जो घट आहे, जो नारळ आहे तो पूर्ण झाकला गेलेला आहे. तुमचंसुद्धा धन असंच उगवतं का? धन कशा पद्धतीनं आपण घटस्थापना करताना कोणती काळजी घ्यायला पाहिजेत हा व्हिडिओ मी टाकलेला आहे. ह्या माळा आहेत, माळा पण फुलांच्या काही वेगवेगळ्या काही सुकल्यात. आज फुलोऱ्याची माळ असते ती मी संध्याकाळी व्हिडिओ दाखवणार. मोठा व्हिडिओ आज येऊ शकणार नाही कारण आज खूप कामं आहेत. तर माझं धन तुम्हाला दाखवते. तर अशा प्रकारे माझं धन उगवलेलं आहे आणि एकदम हिरवा कलर आलेला आहे आणि बिलकुल बुरशी नाही आलेली आणि धन खाली पडत होतं म्हणून मी 9 सर सुताचा धागा बांधलेला आहे. तर ही महा अष्टमी आज 9 दिव्यांनी मी देवीची आरती करणार आहे. आज फुलोरा बनवणार आहे आणि संध्याकाळी खूप छान अशी महाआरती होणार आहे. तर व्हिडिओ बनवायला वेळ नाही भेटलेला आहे. हा छोटूसा Short व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. दर्शन घ्या आणि कमेंटमध्ये जय माता दी नक्की लिहा. जय माता दी.